आपलं रक्त सळसळतं, डोळ्यातून पाणी थांबत नाही, सिनेमातला एक एक क्षण बघताना अंगावर अक्षरशः काटा आल्याशिवाय राहत नाही. ही आणि कदाचित यापेक्षाही जास्त भावनिक स्थिती chhava सिनेमा पाहून बाहेर येणाऱ्या प्रत्येकाची आहे. छत्रपती sambhaji maharaj यांची शौर्यगाथा दाखवणारा chhava हा सिनेमा 14 फेब्रुवारी रोजी आपल्या भेटीला आलाय आणि फक्त 1-2 दिवसातच या सिनेमानं प्रेक्षकांच्या मनात, डोक्यात एक वेगळी जागा निर्माण केली आहे. आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी आपल्या शंभूराजांनी एवढे कष्ट सोसले आणि औरंगजेबानं कशा क्रूरतेच्या सीमा पार केल्या हे सगळं बघताना आपल्यातील प्रत्येकाचंच रक्त खवळल्याशिवाय राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ खास chhava सिनेमासाठी आणि हा सिनेमा पाहून आल्यावर प्रेक्षकांच्या थक्क करणाऱ्या प्रतिक्रियांसाठी बनवलाय, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाच. त्याआधी चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. छावानं रिलीज झाल्या झाल्या कशी तुफान कामगिरी केली आहे, छावाची दमदार गोष्ट, कलाकारांची भारी ऍक्टिंग, या सगळ्यावर मी आधी सुद्धा एक व्हिडिओ केलाय, तो नक्की पहा. आजचा व्हिडिओ सिनेमा पाहून झाल्यावर ज्या अनएक्सपेक्टेड प्रतिक्रिया येत आहेत त्यावर आहे. 2025च्या सर्वात मोठ्या ओपनिंगपैकी एक ठरलेला vicky kaushal चा chhava हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर अक्षरशः धुमाकूळ घालतोय. केवळ 3 दिवसातच 100 कोटींहून अधिक कमाई करत छावानं प्रेक्षकांच्या मनात खास स्थान निर्माण केलंय. आता chhava पाहून आलेल्यांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया सुद्धा समोर आल्या आहेत. chhava पाहून झाल्यावर अनेकांना अश्रू अनावर झाल्याचे व्हिडिओ, रील तुम्ही सुद्धा पाहिलेच असतील. पण त्यातील सर्वात महत्त्वाची, आश्चर्याची आणि मनाला भावणारी गोष्ट अशी की जे काही व्हिडिओ समोर आले आहेत त्यात सिनेमा संपून जागेवर खिळून बसणारे, राजांचा झालेला छळ पाहून ओरडणारे आणि राजांचा शेवट पाहून ढसाढसा रडणारे चिमुकले आहेत. याचाच अर्थ जिथे राजांचा इतिहास, राजांची गोष्ट पोहोचवणं गरजेचं आहे तिथे हा सिनेमा ते व्यवस्थित पोहोचवतोय. फक्त चिमुकले किंवा सामान्य प्रेक्षकच नाहीत तर अनेक कलाकारांनाही हा सिनेमा पाहून त्यांचे अश्रू अनावर झाले आहेत. अनेक कलाकारांनी तशा आशयाच्या पोस्ट सुद्धा केल्यात, ज्यात प्राजक्ता माळी, शरद पोंक्षे, क्रांती रेडकर यांचा सुद्धा समावेश आहे. एवढंच नाही तर छत्रपती शिवाजी महाराज आणि sambhaji maharaj हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. महाराष्ट्र भूमीत जन्मलेल्या या दोन्ही महाराजांनी अखंड हिंदुस्थानाचा इतिहास रचला. त्यामुळेच महाराष्ट्रात हा चित्रपट टॅक्स मुक्त करावा अशी मागणी सुद्धा होती. त्यातच आता राज्यातील महायुती सरकारमधील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं सुद्धा ही मागणी केली आहे. हा सर्व प्रतिसाद आणि एवढं प्रेम पाहून vicky kaushal ने सुद्धा पोस्ट करत चाहत्यांचे आभार मानलेत. vicky kaushal काय म्हणालाय ते आधी पाहूया. तुमच्या प्रेमामुळे आज chhava खऱ्या अर्थानं जिवंत झाला. तुमचे मेसेजेस, फोन, व्हिडिओ, चित्रपट पाहताना तुम्हाला आलेले अनुभव या सगळ्या गोष्टी पाहून मी भारावून गेलोय. मी सगळं काही पाहतोय आणि चित्रपटाला मिळणारं प्रेम पाहून प्रचंड सुखावलोय. तुम्ही दिलेल्या प्रेमाबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आणि त्यांची शौर्यगाथा सिनेमागृहांमध्ये जाऊन अनुभवल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. विश्वास आपके साथ हो तो युद्ध लगे त्योहार, असं vicky kaushal नं त्याच्या पोस्टमध्ये म्हटलंय.
छावाचं प्रेक्षक, क्रिटिक, कलाकार या सगळ्यांकडून खूप कौतुक होत आहे. chhava यशस्वी होण्यामागे दोन गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. पहिली म्हणजे vicky kaushal, अक्षय खन्ना आणि rashmika mandanna यांनी एवढ्या उत्तमरित्या पात्र साकारली आहेत की प्रेक्षक या कथेच्या अक्षरशः प्रेमात पडतात. आशुतोष राणा, प्रदीप रावत, डायना पॅन्टी, संतोष जुवेकर, विनीत सिंग, दिव्या दत्ता यांनी साकारलेल्या भूमिका सुद्धा दमदारच आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्वसामान्यांना छत्रपतींच्या घराण्याच्या कथेबद्दल असलेली आत्मीयता. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलच्या अनेक गोष्टी देशातील वेगवेगळ्या राज्यांमधील लोकांना ठाऊकच आहेत, पण त्यांचे पुत्र छत्रपती संभाजी राजेंच्या कार्याबद्दल आणि एकंदरीतच त्यांच्या आयुष्याबद्दल नेमकं काय आणि कसं घडलं हे मोठ्या पडद्यावर पाहणं अनेकांसाठी धक्कादायक आणि तेवढंच रंजक आहे. आणि अर्थात laxman utekar यांनी हा सिनेमा तेवढ्याच ताकदीनं पडद्यावर उतरवण्याचं शिवधनुष्य खूप उत्तमरित्या पेललं आहे. त्यामुळे दमदार कथा, भव्य सेट आणि शानदार ॲक्शनमुळे हा चित्रपट सर्वांनाच भुरळ घालण्यात यशस्वी ठरतोय. सिनेमा छत्रपती संभाजी महाराजांविषयी आहे, त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांचा कशा प्रकारे छळ झाला हेही या सिनेमात दाखवण्यात आले. त्यामुळे ते पाहताना आणि खास करून चित्रपटाच्या इंटरव्हल नंतरची गोष्ट पाहताना प्रत्येकाचे डोळे पाणावल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणूनच हा सिनेमा पाहून आल्यानंतर लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सर्वच जण भावनिक होत आहेत आणि त्यांच्या डोळ्यातून येणारे अश्रू त्याचा पुरावा आहेत. तुम्ही chhava पाहिलात का? पाहिला असेल तर तुम्हाला सिनेमा कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा. सिनेमातल्या कोणत्या गोष्टी तुम्हाला जास्त आवडल्या ते सुद्धा कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये नमूद करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.